माझं नाव संतोष. मी रात्रपाळीला कामाला जायचो. मी एक ड्रायव्हर होतो आणि JCBच्या गाडीवर रात्रभर काम करून मी सकाळी घरी आलो होतो. आलो की आधी मी झोपलो. नंतर झोपमोड झाली आणि दुपारी आंघोळ करत होतो. आंघोळ केल्यानंतर मी माझ्या रूमवर होतो. त्याचवेळीस अचानक शेजारी राहणारी वनिता माझ्या रूममध्ये आली आणि मला तिने पाहिलं. मी थोडासा तिला पाहिल्यानंतर लाजलो, पण त्यानंतर तिला मी चांगलाच आवडलो. दुपारी मला कंटाळा आला होता. त्या दिवशी मी बाहेरून जेवण करून आलो आणि नंतर रूममध्ये झोपलो. संध्याकाळी मी स्वयंपाक बनवायचो आणि जेवण केल्यानंतर पुन्हा रात्रपाळीने मी JCBवर कामाला जात असायचो. त्या दिवशी पण मी जेवून झोपलो आणि नंतर संध्याकाळी उठलो. स्वयंपाक बनवत असताना अचानक ती आली आणि म्हटली की राहू दे, आज मी तुला जेवण आणले. तिने मला जेवण घेऊन आली. तिथून पुढे ती रोजच मला बोलू लागली. पण एक दिवशी संध्याकाळी म्हटली की मला तू खूपच आवडलाय. त्या दिवशी मी तुला पाहिलं आणि तेव्हापासून माझं मन कशातच लागलं नाही. माझी एक इच्छा पूर्ण करणं. नक्की तिची इच्छा कोणती होती आणि आमच्यात नक्की परत काय होत गेलं रोज रोज, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, आपल्या कथेला सुरुवात करू. माझं नाव संतोष आहे. मी आता 35मधला. घर सोडून मी परगावी आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कामाला होतो. मी ड्रायव्हर असल्यामुळे जास्त करून माझा वेळ बाहेरच जात असायचा. मी एका JCBवर कामाला होतो आणि मी ज्या साईडला कामाला होतो ते एक रोडचं काम चालू होतं. दिवसभर मी कामात असायचो. आता नाईट शिफ्ट होती. रात्रभर काम चालत असल्यामुळे मी सकाळी रूमवरती जायचो. माझ्या रूमवाले मित्र दिवसभर कामात असायचे आणि कधी ते नाईट शिफ्टला, कधी मी डे शिफ्टला असं काम होतं. मी जिथे राहत होतो तिथे आजूबाजूला अजून शेजारचे कामगार राहत होते. ते पण माझ्यासारखेच मजुरी करायला परगावी आले होते. मी मात्र आम्ही रूममध्ये जेवण बनवून खात असायचो. कामामुळे मला जेवणाकडे पण लक्ष नव्हतं. माझी तब्येत अगदी मी सडपातळ होतो, पण उंच आणि धिप्पाड होतो. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. मी असाच रात्रीचं कामाला गेलो होतो. खूप कंटाळा आला होता. आलेल्या मी कामाचे कपडेसुद्धा बदलले नाहीत. बाहेर माझी चप्पल काढली आणि मी तसा झोपी गेलो. सकाळी मी 7 वाजता आलो होतो.
नंतर मला उठूसुद्धा वाटत नव्हतं, तरी पण अचानक झोपमोड झाली आणि रूममध्ये खूप गरम पण होत होतं. मी अगदी घामाघूम झालो होतो. थंड पाण्याने आंघोळ करावी म्हणून मी बाहेरची नळाची एक बकेट भरून आणली. आधी दात वगैरे स्वच्छ केलं आणि आता फ्रेश होऊ म्हटलं. माझे रूममध्ये कपडे काढून ठेवले आणि आतमध्येच एक छोटंसं आंघोळीचं बाथरूम आहे, तिथं मी आंघोळ करू लागलो. थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर माझ्या डोळ्याची झोप गेली होती आणि आता जरा हलकं हलकं वाटत होतं. जरा फ्रेश झालो आणि म्हटलं की आता जेवण करावं, भूक तर खूप लागली होती. मी आंघोळ करून बाहेर आलो, पण अचानक तोपर्यंत मी दरवाजावर नुसता पुढे ढकलला होता. कपडे घ्यायला गेलो तेवढ्यात अचानक शेजारी राहणारी वनिता माझ्या रूममध्ये आली आणि तिला पाहून मी दचकलोच. कपडे लगे पटकन मी घेतला आणि टॉवेल गुंडाळला. ती मला पाहून खूपच लाजली आणि म्हटली की येते मी पुन्हा, असं म्हणून ती निघून गेली. पण मलाच नंतर कसं तरी वाटू लागलं. मी स्वतःला दोष देऊ लागलो. तिने मला असं पाहिलं, तिला चांगलं वाटलं नसेल. नंतर मी गेलो आणि दरवाजा बंद केला. मी माझं आवरलं आणि आता बाहेरून कुठून तरी जेवण करून यायचं असं आज मी ठरवलं होतं. मी रूममध्ये तसं जेवण स्वयंपाक बनवायचो, पण आज मात्र वेळच नव्हता आणि एवढा कंटाळा आणि कामाचा आळस आला होता. बाहेर कुठेतरी जेवण करूया असं वाटलं. मी बाहेर गेलो आणि बाहेर पोटभर जेवण केल्यामुळे मला आता डोळ्यासमोर झोप येऊ लागली होती. मोबाईल घेतला आणि घरच्यांना बोलत मी रूमपर्यंत आलो आणि नंतर पुन्हा 4-5 वाजले असतील. मोबाईल पाहत नंतर मी झोपी गेलो. संध्याकाळी मी ज्या साईडला कामाला जायचो, 9 नाही तर 10 वाजता मी तिकडे कामाला जायचो. तोपर्यंत झोपावं असं ठरवलं, पण नंतर खूपच उशीर झाला. आता वेळ पण खूप होता. आज उशिरा आणि उपाशी जे कामावरती जावं लागते असं मला वाटलं. तरी पण मी म्हटलं काहीतरी बनवूया आणि रूममध्ये खरकटी असलेली भांडी आधी धुवायला घेतली. जेवण बनवायलाच मी जाणार तोपर्यंत ती शेजारची वनिता शेजारीन अचानक आली आणि म्हटली की काय करताय? मी म्हटलं काही नाही, स्वयंपाक बनवतोय. त्यावेळेस ती म्हटली की अजून बनवलं नाही. म्हटलं हो, आता कामावर पण जायचं आहे आणि वेळ पण नाही, तरी काहीतरी बनवून खावं म्हटलं. ती पण अशीच परगावची मजुरी करायला आली होती, पण माझं आणि आमचं आणि तिचं चांगलं जमायचं. ती खूप चांगलं बोलायची, अगदी तरुण, दिसायला सुंदर होतीच, पण नेहमी आमचं नातं अगदी चांगल्या पद्धतीचं होतं. ती म्हटली की थांबा, मी आणते तुम्हाला जेवण. ती गेली आणि तिच्या घरात असलेले जेवण घेऊन मला आली. मी नको म्हटलं, कशाला तुम्हाला त्रास. त्यावेळेस ती म्हटली, त्याच्यात काय झालं, असू द्या की. तिने विनंती केली, मग तिच्यासमोरच मी जेवण केलं. कामावर जायची एकतर घाई होती. त्यावेळेस ती म्हटली, अहो दुपारी मी आले होते तुमच्या रूममध्ये, माझं थोडंसं काम होतं तुमच्याकडे. मी चकित झालो की हिचं माझ्याकडे काय काम असू शकतं. मी म्हटलं की बोला की काय म्हणताय. त्यावेळेस ती मला म्हटली की अहो मला थोडेसे उसने पैसे पाहिजे होते. पैसे म्हटलं की मला अगदी कोणाशीच मैत्री ठेवू वाटायची नाही. एकतर मी कसं कष्ट करायचो हे माझी मलाच माहीत. ती म्हटली, 2 दिवसात तुम्हाला न सांगता मी आणून देते. मला थोडेसे पैसे लागायचेच होते, त्यामुळे मी दुपारी आले होते, पण जाऊ द्या म्हटलं दुपारी. तिने स्वतःहूनच विषय काढला आणि ती म्हटली, तुम्ही काहीतरी करत होता. मी म्हटलं, अहो वेगळं काही नका समजू, मी आंघोळ करून आलो होतो. त्यावेळेस ती हसली आणि म्हटली, हो ते दिसलंच. हसली आणि म्हटली की बरं द्या मला तेवढे. मी माझ्याजवळचे थोडेसे पैसे काढले आणि तिला दिले आणि म्हटलं की मला पण द्या, कारण की मला घरी पाठवायला लागतात, एकतर माझ्याजवळ पैसे नसतात. ती म्हटली की हो मी देईन की, त्याच्यात काय आहे एवढं, असं म्हटली आणि नंतर ती गेली. मी पण कामावरती आलो. संध्याकाळी पुन्हा आहे तो दिवस चालू झाला. असं 2-3 दिवस झालं. नेहमी ज्यावेळेस मी दुपारी फ्रेश व्हायला जायचो तेव्हा ती यायची. मला तिला पैसे माझे माघारी मागायचे होते, पण मी अगदी म्हणूसुद्धा शकत नव्हतो. पण झालं असं, त्या दिवशी रात्री मी एकटाच होतो. ती स्वतःहूनच आली आणि म्हटली, हे धरा तुमचे पैसे. मी म्हटलं की अहो काय द्यायची जरूरत होती, तशी काही मला गरज नव्हती. ती म्हटली, असू द्या हो, तुम्ही पण म्हटला नाही म्हणून म्हटलं की मीच आणून देते. आम्ही बोलत होतो त्यावेळेस बोलता बोलता ती मला म्हणाली की बाई गं, तुम्ही तर माझी खूप मोठी अडचण दूर केली, मी तुम्हाला काही हवं तर देते. मला सुरुवातीला समजलं नाही, मी माझ्या कामात होतो. त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला एक बोललो का हो? मी म्हटलं हा बोला ना. माझ्या मनात तिच्याविषयी कधीच काही भावना नव्हत्या, पण त्या दिवशी असं काय ती म्हणाली की मी तिच्याविषयी विचार करू लागलो. ती मला म्हणाली की अहो तुम्हाला म्हणून मी बोलते की त्या दिवशी मी अचानक तुम्हाला पाहिलं, तुम्हाला राग नाही ना आला? मी ते विसरूनसुद्धा गेलो होतो. मी म्हटलं नाही, मला नाही राग आला, काय काय झालेलं? त्यावेळेस ती मला म्हटली की नाही का, तुम्ही नुकतेच आंघोळ करून रूममध्ये होता आणि अचानक मी समोर आले आणि तुम्ही मला पाहून खूप लाजला, असं म्हणून ती अगदी गालातल्या गालात हसली. त्यावेळेस मी पण अगदी चकित झालो होतो. मी तर तो विषय विसरूनसुद्धा गेलो होतो, पण हिच्याबरोबर ते सगळं लक्षात होतं.
मी म्हटलं की जाऊ द्या, कशाला उगं, तुम्हाला खूपच वाईट वाटलं असेल, उलट मीच तुम्हाला सॉरी म्हणायला पाहिजे. ती म्हटली की नाही, त्याच्यात काय आहे, मला खूप बरं वाटलं. मी चकित झालो आणि म्हटलं काय? अहो हो, त्या दिवशी मी जे काही पाहिलं तिथून पुढे मला तुमचं खूपच आकर्षक व्हायला लागलं आणि मला असं वाटू लागलं की खरंच तुम्ही खूपच चांगले दिसता. मी आता इथे एकटीच राहते आणि मला पण वाटतं की असाच तुमच्यासारखा एखादा जोडीदार असायला पाहिजे. एकटीला राहणं खूपच कठीण असतं आणि त्याच्यात शेजारी तुमच्यासारखा एखादा तरुण असल्यावर. मी आश्चर्यचकित झालो होतो, पण तिच्या मनात जे काही होतं ते स्पष्ट ती बोलत होती. ती म्हटली की तुम्हाला राग येईल, पण मला तुम्ही खूपच आवडला. माझी एक इच्छा पूर्ण कराल का? ती खूपच कमी आवाजात म्हणत होती, जेणेकरून शेजारी कोण असेल तर त्याला अजिबात आवाज जाऊ नये म्हणून. मी नुसतं ऐकत होतो तिला, अगदी मी स्तब्ध झालो होतो. पण ती मला म्हटली की सांगा तुम्ही, कारण की आता मला नाही राहवत. तुम्ही खरंच चांगले आहात, तुम्ही एवढी माझी मदत करता आणि तुमच्यासाठी मी एवढं नाही का करू शकत? त्यावेळेस ती मला म्हटली की फक्त त्याच गोष्टीसाठी नाही, मी तर तुम्हाला कायम अगदी सोबत ठेवण्याचा विचार करते. फक्त त्या क्षणासाठी मी तुमच्यावर प्रेम नाही करत, पण तुम्ही मला खूपच चांगले आणि आदर देता ह्यासाठी. मला पण आता काय माहीत, पण तिच्याविषयी एक वेगळाच लळा लागला होता. मला पण माझं मन म्हणू लागलं होतं की ही संधी तर पुन्हा येणार नाही. त्यावेळेस ती म्हटली की मला आवडला तुम्ही, तुम्हाला आवडली की नाही मी? मी म्हटलं हो, मला पण आवडली. ती हसली आणि म्हटली मग काय विचार आहे पुढचा? मी म्हटलं तुम्ही म्हणाल ते. ती म्हटली की चालेल ना, माझ्या घरी तसं कोणीच नसतं आणि रात्रभर बाई गं एकटीला घरी अजिबात झोप लागत नाही, अजिबात करमत नाही, तुम्ही याल का? मी म्हटलं की पण रात्रीचं मला काम असतं. ती हळूच हसली आणि म्हटली की माझ्यासाठी एक दिवस पण नाही का काढू शकत? मी म्हटलं हो, पण माझे हे शेजारचे आणि रूममधले माझे मित्र. ती म्हटली की हो ते तर आहेच, मग हो. मी म्हटलं की असं करा, मी जिथे काम करतो तिथे रात्रीच्या वेळी कोणीच नसतं आणि मी एकटाच असतो, तुम्ही तिकडे याल का? आम्ही जिथे राहायला होतो तिथून ज्या साईडला काम होतं अगदी जवळ होतं. ती म्हटली की तसं म्हणत असाल तर येईन की मी. मी म्हटलं हो, मी वाट पाहीन. संध्याकाळ होण्याची मी वाट पाहिली आणि संध्याकाळ बरोबर तिच्या येण्याची वेळ झाली. ती येताना दिसल्यावर मी खूप आनंदी झालो. संध्याकाळी त्या साईडला कोणीच कामावरचे येत नसायचे पाहणीला. मग काय, तिथे मी सगळी तयारी करून ठेवली होती. आल्यानंतर मी जवळ घेतलं आणि वेड्यासारखं तिला त्या रात्री प्रेम केलं. खूप सुख दिलं. खरंच ती खूप कमालीची होती. तिने पण मला एक वेगळ्याच प्रकारचा आनंद दिला. पहिल्यांदाच त्या शेजारणीसोबत मी हे असं केलं होतं. आयुष्यात खूप दिवसानंतर असं सुख भेटलं होतं. तिच्या पण चेहऱ्यावर तिचा आनंद स्पष्ट दिसत होता. सकाळ झाल्यानंतर ती निघून गेली आणि दुसऱ्या दिवशी म्हणाली की बाई गं, रात्री मी अगदी चकित झाले. मला जसं वाटलं होतं त्याच्यापेक्षा तर खूपच तुम्ही चांगले आणि कमालीचे निघाला. खरंच तुम्ही मात्र अगदी वेगळे आणि निराळेच आहात. मी म्हटलं, तुम्हाला आनंद वाटला ना, सुख मिळालं ना? ती म्हटली, हो, खूप दिवसानंतर. नंतर आमच्यात चांगलीच मैत्री झाली. पण मैत्रीच्या पलीकडं जाऊन मी तिला आणि ती मला अगदी प्रेम करायची आणि खूप जीव लावायची. आज आमच्या ह्या गोष्टीला बरेच महिने झाले, पण दोघांचं नातं अगदी घट्ट झालं आहे. जेव्हा माझं मन होतं तेव्हा मी तिला वेड्यासारखं प्रेम करतो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.